नमस्कार सर्वांना. आज सकाळी सकाळी मी बेत केला आहे की मी छानपैकी डोसा आणि चटणी बनवेल. तर चटणीसाठी नारळ फोडून घेतलेले आहे आणि हे ताजं नारळ मी आता मिक्सरमध्ये ग्राइंड करते. त्याच्यामध्ये थोडे शेंगदाणे, हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, मीठ घालून मी त्याला आणि चटणी छानपैकी मिक्सरमध्ये वाटून घेतली. पण वाटता वाटता बघा काय झालं, मी काही काम करेल आणि त्याच्यामध्ये काही राडा होणार नाही असं होतच नाही. बघा आता हे काम वाढूनच बसलं, आता मला लगेच साफ करून घ्यावं लागेल. चला तर मग थोडंसं साफ करून घेते. बघा किती पसारा झाला आहे, सगळ्या भांड्यावर, हातावर, सगळीकडे किचनवर ना सांडलंच.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
मग मी काय छानपैकी देवाची पूजा केली. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, प्रभू नायका मागणे हेची आता. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेंद्रहारं, सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवामी सहितं नमामि. मी सकाळी सकाळी उठून तयार होऊन छान अशी पूजा केली. भगवान शिवशंभो शंकराची पूजा केली. मन खूप प्रसन्न वाटलं. बो रोज सकाळी पूजा, रांगोळी या आपल्या पारंपरिक पद्धती केले ना, मन अगदीच प्रसन्न होतं. त्यानंतर मी नाश्त्यामध्ये स्प्राउट्स बनवले होते, थोडेसे स्प्राउट्स आणि उत्तप्पा बनवण्याची तयारी केली होती. छानपैकी कांदा, टमाटर, मिरची कट केली आणि उत्तप्प्यावर टाकण्यासाठी ठेवली. आणि हे मला थोडंसं ब उपवासासाठी डेट्सला भिजू घालायचं होतं, ते घातलं. आणि हे बघा छानपैकी मी सगळं कट करून ठेवलं आहे. आता मस्त असा मी उत्तप्पा बनवणार आहे. झालं, तव्यामध्ये नॉनस्टिक पॅनमध्ये मी थोडीशी तूप आणि जिरे टाकलेले आहेत. आणि त्यामध्ये आता आपलं हे इडली डोशाचं बॅटर आहे ऑल इन वन. त्याच्यामध्ये आपण डोसा बनवतो, इडली बनवतो, आप्पे बनवतो, सगळं काही. आणि आता हे बघा मी तव्यावर टाकले आणि छान पसरवले. आणि उत्तप्पा हा डोस्यापेक्षा थोडा जाडच असतो, त्यामुळे तो थोडा जाडच ठेवायचा. त्याला मी मस्तपैकी बनवलं आणि त्याच्यावरती कांदा वगैरे सगळं आपलं जसं स्टफिंग, पिझ्झा स्टफिंग पिझ्झासारखंच वाटतं. आता उत्तप्पा रेडी.
उत्पादकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान तर समाधानकारक दर मिळत नसल्यामुळे शेतकरी आर्थिक अडचणीत. नंदुरबारमध्ये भरताच आता मिरची ऐंशी रुपयांवरून आता पंचेचाळीस रुपये प्रति किलोवर, शेतकरी यामुळे चिंतेत. धुळ्यात झोपडी नंतर ट्रम्प यांचा इशारा. इराणचे पंतप्रधान पेझेशकियान यांचा पाकिस्तानचा दौरा करणार. दरम्यान दोन आणि तीन ऑगस्टला दौरा करणार असल्याची माहिती. पाकिस्तानचे राष्ट्राध्यक्ष आसिफ अली झरदारी यांची पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांना भेट.
आणि पंधरा ऑगस्टसाठी मी माझ्या पिल्लूसाठी हा ड्रेस मीशोवरून ऑर्डर केला होता.
ऐसे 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 करो, ये
इतकं छान क्वालिटी आणि इतकं मस्त मिळालं आहे. तुम्हाला नक्की घ्या. हे फक्त दोनशे रुपये किंमत आहे. तुम्हाला जर लिंक पाहिजे असेल तर माझ्या.